उल्हासनगर मध्ये कैलासवासी यज्ञा जगदीश दुसाने या चिमुकलीला वाहण्यात आली आदरांजली. मालेगाव दुर्घटना गुन्हेगाराला कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावातील एका चिमुकल्या बालिकेवर अतिप्रसंग करून तिच्या चेहऱ्याला दगडाने ठेसून खून करणाऱ्या नराधमाला पोलिसांनी योग्य पद्धतीने कारवाई करून तत्काळ अटक करून फाशीची शिक्षा द्यावी, अशी मागणी भारतीय मानवाधिकार परिषद यांनी केली. उल्हासनगर सुभाष टेकडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे कैलासवासी यज्ञा जगदीश दुसाने या चिमुकलीला मोठ्या संख्येने भारतीय मानवाधिकार परिषद यांच्या वतीने आदरांजली वाहण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक प्रमोद टाळे, अभिजित चंदन शिवे, निवेदिता विकास जाधव, प्रशांत चंदन शिवे, सतीश उमाळे, जय गायकवाड, माही आहिरे, पडघम मॅडम, मेंढे साहेब तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. CNI Maharashtra न्यूजसाठी सलीम मंसुरी, उल्हासनगर.
माझा खरोखरच एक नेहमीचा प्रश्न, किती दिवस मेणबत्त्या जाळाव्या लागतील? किती दिवस मेणबत्त्या अजूनही जाळाव्या लागतील? मी तर बोलले अभिजितला की तू मेणबत्ती जाळायचं घेतलं, निषेध व्यक्त केला, श्रद्धांजली अर्पण केली, पण त्याच व्यक्तीला जर जाळल्या गेलं तर फार मला बरं वाटेल. एक महिला म्हणून जेव्हा आपण एखाद्या मुलीला जन्म देतो आणि तिचं पालनपोषण करतो, तेव्हा तिला जे कळतं ना, त्या गोष्टीतून असा दुखवटा होतो की या मुलीवरती अन्याय अत्याचार करणारा हा एक नंबरचा लिंग पिसाट असावा. ही मानसिक वृत्ती पण नाहीये. 3 वर्षाच्या मुलीत त्याला काय दिसलं असेल? 3 वर्षाच्या मुली अजून कवळं, त्याला काय मी कळी पण नाही म्हणू शकत. अशा मुलीमध्ये त्याला काय दिसलं असेल? अशा नराधमाला ती क्रिया करावी तरी कशी वाटली? आणि राज रोजपणे असं हे नेहमीच घडत आहे. हे वर्षातून नाही तर दररोज ह्या केसेस बाहेर येतात. जी समोर आली तिचा बोलबाला होतो, ज्या दबतात, ज्या बोलत नाही त्या आतमध्येच राहतात. ते कितपर्यंत चालेल? माझं एक असं प्रांजळ मत आहे की मुलींना सातच्या आत घरात पेक्षा मुलांना सातच्या आत घरात घ्या. आणि काही दिवसांना असं पण होईल, जसा मुलींचा पोटामध्ये गर्भपात होत होता तसा आम्ही बायका मुलांचा पण गर्भपात करू. जर ह्याच क्रिया घडत असतील, ह्याच प्रक्रिया होत असतील. माझं प्रत्येक मनुष्याबद्दल असं बोलणं नाहीये. ही प्रवृत्ती आहे, ही वृत्ती आहे. घरूनही संस्कार व्हायला पाहिजे, आईवडिलांनीही मुलांकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपला मुलगा 2 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत रात्रभर कुठे असतो आईवडिलांनी विचारायला पाहिजे. ते न विचारता मुलगी 7 वाजता जरी घरी नाही आली तरी तिला विचारलं जातं. परत मुलगी सुरक्षित नाही, मुलगी सुरक्षित नाही, मुलगी सुरक्षित नाही, हे कितपर्यंत चालणार आहे? ती कमजोर नाहीये, कारण इथली PT Usha, Sania Mirza आणि कितीतरी लोकांनी हे सिद्ध केलं आहे की महिला पण एक खंबीर नेतृत्व आहे, महिला पण आयर्न लेडी होऊ शकते. तर या गोष्टी महिलांसोबत का घडतात आणि परत परत हा अत्याचार का होतो? किती दिवस अजून आम्हाला मेणबत्तेच पेटवाव्या लागणार? एक दिवस आम्हाला संधी द्या त्या रेपिस्टला भर चौकात जाळण्याची. धन्यवाद. जय हिंद.
जगदीश दुसाने.
ही महाराष्ट्रातली कोवळी मुलगी, तिच्यावर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. खरं तर जो आरोपी होता, आरोपी ज्या विकृत मानसिकतेत होता, तिच्या वडिलांशी असणारा द्वेष, तिच्या वडिलांशी असणारा त्याचं वैर त्या बिचाऱ्या कोवळ्या मुलीला भोगावं लागलं आणि या वैराचा परिणाम म्हणून आज ती आपल्यातनं निघून गेलेली आहे. अशा असंख्य केसेस आपल्या महाराष्ट्रामध्ये विकृत मानसिकतेच्या लोकांकडनं केल्या जातात. आपण सर्वांनी त्या निषेध तर केलाच पाहिजे. आणि जसं जाधव साहेब बोलले, आरोपी पकडला गेला, आरोपी पकडल्या गेल्यानंतर त्याच्यावर कुठले गुन्हे दाखल झाले, काय झाले, त्याच्यावर काय शिक्षा होईल, याचा रीतसर पाठपुरावा आपण केला पाहिजे आणि जेणेकरून तिला फाशीची शिक्षा कशी होईल समोरच्याला, याचा आपण पाठपुरावा करून त्या माध्यमातनं न्याय त्या मुलीला मिळेल आणि हा मिळालेला न्याय इतर लोकांपर्यंत पण पोहोचला पाहिजे की जेणेकरून असे विकृत मानसिकतेचे लोक असं कृत्य पुन्हा कधी करणार नाही. आज तिला निशब्द श्रद्धांजली म्हणून आज आपण इथं सर्वजण संपूर्ण महाराष्ट्रात सर्वीकडेच करतायत, परंतु आज आपल्या सुभाष टेकडीमधल्या लोकांनाही सांगावंसं वाटतं की यांना श्रद्धांजली देणं म्हणजे आपल्या पोराबाळांचं भवितव्य सुरक्षित करणं आणि या निमित्तानं आपल्या सर्व पोराबाळांची काळजी आपण घ्यायला पाहिजे याची अपेक्षा करतो आणि तिला जाहीर श्रद्धांजली या सुभाष टेकडीच्या वतीनं या प्रभा.